महाराज की जय. याच्यामध्ये फोर्टी आफ्टर फोर्टी मी प्लीज मी तुम्हाला नाव सांगणार. प्लीज मी सगळ्यांना प्लीज फोर्टी आफ्टर फोर्टी याच्यामध्ये
मी आले
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. काय बघितलं सगळ्यांनी आता? श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, माझी पूजा चालू असताना माझ्या मुलीची आंघोळ पण झाली आणि ती माझी पूजा झाल्याच्या नंतर लगेच आली टॉवेल गुंडाळून. तेव्हा तिला माहित नाही मी लाईव्ह घेतली. बाळा, कपडे घाल, पळ आता. हम्म? श्री स्वामी समर्थ सर्वांना. राजू भाऊ हाय, लगेच बाय पण केलं. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. लाईक केलं, धन्यवाद. अनिल भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक केलं पण पाहिलं कपडे.
आई, त्याने बघितलं का?
तिला माहित नाही, ती विचारते त्यांनी बघितलं का. अनिल भाऊ बाय, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
बाळूभाऊ श्री स्वामी समर्थ, लाईक केलं, धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूजा वगैरे झाली मुलींच्या आंघोळी, मी पूजा करत होते त्यावेळेसच आंघोळी झाल्या पुरींच्या, म्हणजे मोठ्या मुलीनी या माझ्या छोट्या मुलीला आंघोळ घातली आणि ती लगेच पूजा करायला आली. मग तिला माहीत नव्हतं, तसंच मी लाईव्ह घेतले. झाली का सर्वांची चहा वगैरे? चहा झाला का? अनिल भाऊ, बाळू भाऊ, राजू भाऊ, चहा झाला का तुमचा? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चहा नाश्ता नाही झाला अजून, आताच पूजा झाली, आता करायचा आहे नाश्ता, बनवायचा आहे अजून. आता मुलींना सुट्ट्या लागल्यात आजपासूनच, तर आज मग लेट सर्व चालतंय. धन्यवाद सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज ना हो का? हो, सुट्ट्या लागल्या आजपासून, त्यांची परीक्षा झाली, आता परीक्षा झाली त्यांची. माझी पूजा वगैरे झाली माझी. माझी छोटी म्हणजे मुली पण त्यांना म्हणजे आपण घरात पूजा केल्याच्या नंतर मुलांना सुद्धा सवय लागते ना, मग तसंच अ पुरी पण पूजा झाल्यानंतर, आंघोळी झाल्यानंतर पहिले पूजा करायला येतात त्यांचे म्हणजे माझे मिस्टर पूजा करायला आंघोळ झाल्यावर लगेच टॉवेल वगैरे म्हणजे त्यांचं लुंगी आहे त्याची अशी पिवळ्या कलरची, ती गुंडाळ गुंडळतात, मग पूजा करतात. तसंच मुलीही करतात. आंघोळ झाली का पहिले लगेच पाय पाय वगैरे पडतात. बालाजी भुतेकर मस्त, धन्यवाद बालाजी भाऊ. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला असंच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमशी या चॅनेलला.
आई
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओ बा काय काय बोल की
आई इकडे ये. मी मी इथून दाखव, मी तिथे हम्म, पाणी टाकते, दाखव इथून.
तुझा. हो, आपल्यापासूनच मुलांना संस्कार लागत राहते. आपण जसं करतो तसंच मुलांना पण सवयी वगैरे लागतात ना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या याच्या देवामध्ये म्हणजे देवघरामध्ये जास्त कुठले देव नाही आहे. स्वामी समर्थांची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, स्वामींचा फोटो आहे, एक लक्ष्मी मातेचा फोटो आहे एवढंच. आणि एक अन्नपूर्णेश्वरी मातेची एक छोटी मूर्ती आहे. असेच दोन तीनच देव आहे. आणि देव जे असतात ते आमच्या मोठ्या दादांकडे म्हणजे गावी आहे. या पद्धतीने इथं रोज आपल्या घरात दिवा लागला पाहिजे, बाहेर जरी असलं तरी आपल्या पोर मुलांना सवय लागते ना. आता मी कर्नाटकला जरी राहते तरी मी म्हणजे देवपूजा वगैरे करतेच, त्याच पद्धतीने पोरीला पण सवय लागते. श्री स्वामी समर्थ. आणि मिस्टर आता एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र पा हे चालू आहे, सेवा चालू आहे स्वामींची. तर हे पुस्तक वाचता येते, स्वामी श्री स्वामी चरित्र सारामृत. संध्याकाळचं पण त्या शाळेतून आल्याच्या नंतर ट्युशन असतात, ट्युशनवरून आल्यानंतर सहा सहा साडेसहा वाजता एकदा म्हणजे ते पूजा वगैरे करून हातपाय धुवून पूजा करून शुभम करोती म्हणजे त्यांना शिकवली म्हणतात, त्यांच्याबरोबर म्हणावं लागते मध्ये असं अडथळा येतो. हम्म. चला तर मग सर्वांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. असा सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला करा. कशी वाटली मग माझी पूजा? रोज रोजची पूजा असते. अयो, नवे कपडे घालून कुठे जायचं तुम्हाला? कुठे जायचं? ओ बाळा, संपलं का तो पाणी? आले. मग तुला क्लिप दे एक.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे मी अक्कलकोटला गेलते तेव्हा येता मंत्राचं घेतलं होतं. तर भर भरपूर मंत्र आहे. मृत्युंजय मंत्र आहे. साई साईबाबाचा आहे. ह्यो पण साईबाबाचा आहे. गणपतीचा हा आहे गणपतीचा. मी समर्थ जय जय स्वामी समर्थांचा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थाचा जप. दिगंबरा. शनी शनिवारचा शनिवारचा हा मंत्र शनीचा. गोविंद समर्थ जय जय विठ्ठल विठ्ठलाचा. रामकृष्ण हरी हा पण बुधवारी लावत राहते मी. हा पण बुधवारी लावते. जीवदानी जीवदानी मातेचा. आणि चालू केल्याबरोबर पहिल्यांदा हा गायत्री मंत्र लाग लागत राहतो. गायत्री मंत्र हा पहिल्यांदा लागत राहतो. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आजचा दिवस सर्वांना आनंदीचा, सुखाचा, मस्त जाऊ ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. काका पुन्हा आले काका.
काका मुली आंघोळ करत होते, ते मुलगी बाहेर आलेली आणि पूजा करत होते तेव्हा मी पहिल्यांदी पूजा कशी करते ते मी लाईव्ह डायरेक्ट दाखवलेलं. जे आंघोळ झाल्याच्या नंतर लगेच मुली पूजा करायला येतात ना, पहिले पहिले तुम्ही बघा स्टार्टिंगचं, छोटी मुलगी होती. श्री स्वामी समर्थ काका, शुभ सकाळ. मला नाश्ता बनवायचा आता. चालतंय, सर्वांना बाय. शुभ सकाळ काका. मग बघ कप ठेवते सकाळी सकाळीच. चहा झाला नाही दादा, चहा घेतच नाही. अनिल भाऊ चहा घेतच नाही. मी चहा आम्ही पण नाही, म्हणजे मी पण नाही घेत आणि ते पण नाही घेत, दाजी पण नाही घेती, आम्ही दोघं नाही घेते चहा.
आई फक्त मुली घ्यायच्या.
गुड मॉर्निंग. चहा घेत नाही, डायरेक्ट नाश्ता वगैरे करत राहते मी. चालते तर मग आता नाश्ता बनवायचा, मुलींच्या आंघोळी झाल्या, नाश्ता करायचा आता. सर्वांना बाय.
Bye bye.
हा व्हेरी गुड, धन्यवाद.
I
bye bye. सकाळी सकाळी नाही पेरू खावा,
पिऊ का?
नाश्ता नाश्ता झाल्यावर. बाबूचा टॉवेल दे, दीदीचा टॉवेल दे.
मला पेरू का? मी आले की तरी.